नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागाच्या सुरुवातीला आपल्याला दिसतं की काव्य आणि अनिशा दोघींची आज परीक्षा असल्यामुळे दोघी घाईघाईत निघाले असतात. त्यावेळेस पार्थ आणि नंदिनी त्यांच्या समोर येतात आणि दोघींना बेस्ट ऑफ लक देतात. नंदिनी मात्र गुड लक म्हणून त्या दोघींना पण दही साखर खायला देते आणि त्यावेळेस काव्याच्या हातावर तर दही पुसण्यासाठी नंदिनी एक रुमाल काव्याला देते. आता हा रुमाल कोणता असतो मित्रांनो, आपण ते जाणून घेऊया. हा रुमाल नेमकी तोच असतो जो काव्याने मागे जीवाला भेट म्हणून दिला असतो आणि तो रुमाल बघितल्यानंतर काव्याच्या जुन्या आठवणी पुन्हा जागृत होतात. पुढे आपल्याला दिसतं की रम्या आणि वसुआत्या त्या तश कॅफेमध्ये जायला निघतात आणि तिथे पोहोचतात सुद्धा, पण त्यांच्या आधीच तिथे नंदिनी सुद्धा आली असते त्या वेदांत नावाच्या येणाऱ्याला भेटण्यासाठी. मग ह्या दोघी उभे असतात आणि सुनीता कोण असेल म्हणून वाट बघत असताना सुनीता त्यांच्यासमोर येऊन उभी राहते आणि त्यांना विचारते, तुम्हाला टेबल भेटत असेल ना तर कोपऱ्यात एक टेबल आहे, तुम्ही तिथे जाऊन बसा आणि ऑर्डर द्या, मी आलेच तोपर्यंत. मग दोघे तिकडे जाऊन बसतात. इकडे मात्र होतं काय मित्रांनो, नंदिनी त्या वेदांतला भेटून त्याला त्या हाराबद्दल सगळं सांगते. ते ऐकल्यानंतर मात्र म्हणजे ती सांगते की हा हार जीवाच्या आजींचा होता आणि शेवटची आठवण म्हणून तो जीवाने खूप जपून ठेवला होता, पण काही कारणामुळे त्यांना तो विकावा लागला. मात्र वेदांत म्हणतो असं कोणतं मोठं कारण आलं होतं की ज्याच्यामुळे त्याला हार विकायला लागला, एवढा इनसेन्सिटिव्ह माणूस कसा असू शकतो? तुम्ही एक काम करा, असं तो नंदिनीला म्हणतो की तुम्ही सेम डिझाईनचा तो हार बनवून घ्या आणि त्यांना देऊन टाका, कारण की मी जो हार विकत घेतलाय ना तो माझ्या आईला मी वाढदिवसाला गिफ्ट म्हणून दिलाय, त्यामुळे मी तुम्हाला तो देऊ शकत नाही. मात्र नंदिनी त्याची फार रिक्वेस्ट करताय. मात्र तो म्हणतो एक काम करा, मी तुम्हाला मग सांगितलं ना तसं करा ना तुम्ही प्लीज. मात्र ती म्हणते मी तसं करू शकते, तो हार तसं बनवू पण शकते, मला प्रॉब्लेम काही नाही, पण दरवर्षी आजीच्या वाढदिवसाला आम्ही त्या हाराची पूजा करतो आणि ज्यावेळेस त्या हाराची पूजा करेल त्यावेळेस माझे डोळे शर्मेने झुकतील, कारण बाकी कोणाला तरी माहीत नसेल तरी मला माहीत असेल की तो हार वेगळाच हार आहे म्हणून. तरी पण वेदांत ऐकायला तयारच नसतो मित्रांनो. तो म्हणतो मला एक सांगा, जर माझ्या जागी तुम्ही आणि तुमच्या जागी मी असलो असतो आणि मी तुम्हाला म्हटलं असतं की तो हार मला परत द्या, तर तुम्ही दिला असता का? नंदिनी 2 मिनिटं विचार करत त्याला सांगते, नाही मी तुम्हाला दिला नसतो, तो हार दिला नसता. मग तो म्हणतो बघा ना, तुम्ही मला हार दिला नसता आणि तुम्ही मात्र मला म्हणता की मी हार तुम्हाला तो द्यावा. अहो तुम्हाला मी सांगितलं ना मी तो हार माझ्या आईला गिफ्ट म्हणून दिला आहे. तरी ती म्हणते अहो सर प्लीज माझं ऐका, त्या हारसोबत आमच्या फार इमोशन जुळल्यात. तरी पण वेदांत ऐकायला तयार नसतो. मग नंदिनी म्हणते मी एक काम करू का, मी तुमच्या आईशी बोलते. मग हे ऐकल्यानंतर मात्र वेदांत चिडून उठतो, तुम्ही स्वतःला समजतात काय, तुम्ही माझ्या आईला काय बोलणार, म्हणजे तिला इमोशनल ब्लॅकमेल करून तुम्ही तिच्याकडे तो हार परत काढून घ्याल असं तो बोलत असतो. आणि त्याच वेळेस त्या हॉटेलमध्ये त्या कॅफेमध्ये त्याचे आईवडील पण येतात आणि त्याची आई डायरेक्ट ओरडते वेदांत, आणि आपल्याला तो चेहरा दिसतो. ते दोघे असतात वेदांचे आईवडील. आणि मित्रांनो, एक सीन पण दाखवला जातो ज्याच्यामध्ये मागे नंदिनीने ह्या दोघांची ओळख पार्थसोबत करून दिली असते. म्हणजे ह्या दोघांचं आणि नंदिनीचे कनेक्शन आहे इथे आपल्याला कळतंय. पुढे आता आपण जाऊया रम्या आणि वसुआत्याकडे. रम्या आणि वसुआत्या आता सुनीताला बोलत असतात की म्हणजे सुनीता त्यांना विचारते की तुम्ही इथे कसं आलात आणि तुम्हाला माझं नाव कसं माहिती आहे. मग ती सगळं सांगते की दिवाळी तुम्ही आमच्या घरी आला होतात आणि हा पेनड्राईव्ह वगैरे दाखवून सगळं सांगते. मात्र सुनीता भयंकर चिडते. ती म्हणते हे सगळं ना ते काव्यासाठी मी केलं होतं. म्हणजे मानिनीची जी लाडकी सून ना काव्या, तिचं लग्नाआधी एक अफेअर होतं आणि लग्नानंतर सुद्धा ते अफेअर चालूच होतं. आमच्या कॅफेत येऊन ते दोघे भेटायचे, भांडायचे, बोलायचे आणि मग एकच कॉफी पिऊन दोघे पुन्हा प्रेमात पडायचे. हे मी माझ्या स्वतः डोळ्याने बघितलंय आणि म्हणून मी मानिनीला सांगण्यासाठी ह्या पेनड्राईव्हमध्ये तो व्हिडिओ पण आणला होता. मात्र मानिनीने माझी इतक्या जुनी मैत्रीण असून सुद्धा आमची जुनी मैत्री तोडत काव्याची बाजू घेत मला बाहेर काढलं आणि त्यानंतर मी भयंकर चिडले आणि माझ्याकडे असं सगळे रेकॉर्ड मी ओढून टाकलेत. आता माझ्याकडे काहीच नाही. हे ऐकल्यानंतर मात्र वसू आत्या रम्याचा चेहरा उतरतो. मग ते म्हणतात ठीक आहे, तुमच्याकडे व्हिडिओवर नसेल पण फोटो तर आहे ना त्या मुलाचा. मग ती म्हणते फोटो होता माझ्याकडे. आता मित्रांनो तो होता म्हणते, म्हणजे होता, आता तिने तो फोटो पण डिलीट केलाय का हे आपल्याला कळत नाही. आणि इथे आजचा भाग संपतोय. आता आजच्या भागात आपल्याला एवढं कळालंय की रम्या वसू आत्या ज्या कामासाठी आल्यात, नंदिनी पण ज्या कामासाठी त्याच कॅफेत आली आहे, दोघांचं काम होतं की नाही ते आपल्याला उद्याच्या भागात कळेल. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे मालिकेत काय घडू शकेल? म्हणजे आता एका ठिकाणी असं होऊ शकतं की नंदिनी तो हार परत मिळवेल, जीवाचा चेहरा हास्य वापस आणून. मात्र त्याच वेळेस रम्या आणि वसुआत्या जीवा आणि काव्याचं प्रेम प्रकरण घरात उघडं करून त्या दोघांना पुन्हा दुःखाच्या खाईत पाठवेल का? बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं कमेंटद्वारे कळवा. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल ना व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.